सीईओ प्रकाश वायचळ यांच्यासमवेत कोविड कालावधीत केलेलं काम अविस्मरणीय असून त्यांनी या कालावधीत केलेलं काम प्रशंसनीय आहे, असं स्पष्ट प्रतिपादन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अनिरुद्ध कांबळे यांनी केलं.
इतका मोठा कार्यक्रम मन भारावून गेलेला आहे, मन हेलावून गेलेला आहे. एक सूर्य उगवत आहे, एक मावळत आहे. या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत की एक अतिशय चांगलं काम करून जाणारी व्यक्ती निरोप देताना थोडस मन हेलावतं आणि दुसरी नवीन नवीन येणारी व्यक्ती हे अतिशय आनंदाने काम करणारी व्यक्ती, हे आपल्यासमोर दोन्ही बाजू आहेत. तर मला एवढं सांगायचंय, आपण या मोठ्या कुटुंबात जे काम करतो, हे आपलं झेडपी हे कुटुंब आहे सगळे, त्यात तुम्ही पदाधिकारी सगळे काम करता आणि इतकं उत्कृष्टपणे काम करतो आपण, तुम्हाला खरंच खरंच आनंद होतो. मी प्रत्येकाला शिपायापासून अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाची मी चौकशी करतो आणि प्रत्येकाला सन्मान देतो की तुम्ही पण एक माणूस आहे, मी पण एक माणूस आहे, माझं कर्तव्य मी करतो आणि प्रत्येकाने आपलं जे कुटुंब आहे ते अबाधित ठेवायचं.
सोलापूर जिल्हा परिषदेचे सीईओ प्रकाश वायचळ यांची बदली झाली असून त्यांच्या जागी दिलीप स्वामी हे नूतन सीईओ म्हणून पदभार घेतला आहे. त्यानिमित्त जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीनं वायचळ यांना निरोप आणि सीईओ दिलीप स्वामी यांचं स्वागताचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्ष कांबळे बोलत होते. व्यासपीठावर मुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश वायचळ, नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, सभापती संगीता धांडोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी परमेश्वर राऊत, चंचल पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी पवार, प्रशिक्षणार्थी BDO Ankit Kumar, शिक्षणाधिकारी संजय कुमार राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बदलीनिमित्त सीईओ प्रकाश वायचळ तसेच नूतन सीईओ दिलीप स्वामी यांचा अध्यक्ष कांबळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सोलापूर जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचारी अत्यंत कार्यकुशल असून त्यांनी केलेल्या समन्वयामुळं जिल्हा परिषदेतील प्रत्येक विभाग विभाग स्तरावर अव्वल राहिला आहे, अशा शब्दात प्रकाश वायचळ यांनी जिल्हा परिषदेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची प्रशंसा केली.
तुमच्यामुळे मला जे मिनी मंत्रालयामध्ये जे सीएसची भूमिका असते मुख्य मुख्य सचिवाची, ती निभावता आली, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे पर्यंत आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. Thank you.
यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी परमेश्वर राऊत, चंचल पाटील, शिक्षणाधिकारी संजय कुमार राठोड यांनी आपल्या भाषणातून वायचळ यांच्या समवेत काम करताना आलेले अनुभव कथन करत त्यांच्या नेतृत्वगुणाची आणि कार्यपद्धतीची मुक्तकंठाने स्तुती केली. तसेच नूतन सीईओ दिलीप स्वामी यांना कामाचा वेग कायम ठेवण्याची हमीही यावेळी दिली. या कार्यक्रमास जिल्ह्यातील सर्व गट विकास अधिकारी आणि जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दीपावली निमित्त योग्य दरात मनपसंत वस्त्र खरेदी करायचं आहे, मग चिंता कशाला? तडवळ स्टेशनच्या मुख्य बाजारपेठेत वस्त्रवैभवात भर घालणारं श्री स्वामी बंधू यांचे आराध्य cloth stores and jeans corner. यामध्ये आहेत लेटेस्ट डिझाईनच्या असंख्य व्हरायटी, शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी, इरकल, पैठणी, रामदुर्ग, कोइंबतूर, बँगलोर, कांजीवरम अशा विविध ब्रँडेड कंपन्यांच्या साड्या आणि तयार कपड्यांनी सजलेलं भव्य क्लॉथ शोरूम. यासह hosiery, readymade, sherwani, jacket shirt, branded कंपन्यांचे ट्राउझर, ब्रँडेड होजियरी मटेरियलनी सजलेलं, 10 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकमेव परिपूर्ण वस्त्र दालन. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मनपसंत आणि सौंदर्य उजळवणारं ब्रँडेड कपडे, तेही किफायतशीर दरात. एकदा आमच्या वस्त्रदालनास भेट द्या आणि सेवेचा अनुभव घ्या. आमचा पत्ता: आराध्य cloth centre and jeans corner, DCC बँकेच्या बाजूला, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9096176664, 9011677744. श्री स्वामी बंधू म्हणजे केवळ व्यवहारच नव्हे, विश्वास आणि नातं जपणारी जिव्हाळ्याची माणसं. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.